राज्यात महिलांवर, तरुणींवर आणि लहान मुलींवर होणाऱ्या अत्याचाराच्या घटनांमुळे चर्चेत आलेला शक्ती कायद्याला अद्यापही अंतिम रूप मिळालेले नाही. माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी आज पत्रकार परिषदेत आरोप केला की हा कायदा तयार करून विधानसभेत आणि विधान परिषदेत मंजूर केल्यानंतरही केंद्र सरकारकडून अंतिम मंजुरीसाठी तो 5 वर्षांपासून प्रलंबित आहे. देशमुख म्हणाले की आंध्र प्रदेशच्या धर्तीवर शक्ती कायदा तयार करताना सर्वपक्षीय महिला आमदार, वरिष्ठ पोलीस अधिकारी यांचा समावेश असलेली समिती तयार करण्यात आली होती, परंतु केंद्र सरकारने या कायद्यातील त्रुटी दूर करण्यासाठी राज्याला 1 वर्षापूर्वी अभ्यास समिती तयार करण्यास सांगितले होते, जी आता 1 वर्षानंतर तयार करण्यात आली आहे. त्यामुळे सरकारच्या या कायद्याच्या अंमलबजावणीत उदासीनपणा स्पष्ट दिसत आहे आणि महिलेच्या सुरक्षेच्या दृष्टीने ही अत्यंत गंभीर बाब असल्याचे अनिल देशमुख यांनी ठणकावून सांगितले. आणि महिलांच्या सुरक्षेच्या दृष्टीने ही अत्यंत गंभीर बाब असल्याचे अनिल देशमुख यांनी ठणकावून सांगितले.
Maharashtra चे गृहमंत्री आहेत तेच राज्याचे मुख्यमंत्री आहे आणि हा प्रश्नसुद्धा Maharashtra मध्ये महिलांवर आणि मुलींवर अत्याचाराचा अतिशय गंभीर आहे. त्याच्यामुळे मुख्यमंत्र्यांनी याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. ठीक आहे, आता समिती गठीत झाली, आता तरी लवकरात लवकर कारवाई नाही तर समिती गठीत झाली, 2 वर्ष समितीचा अहवाल यायला लागतील, तो असं होऊ नये. मुख्यमंत्र्यांनी याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे, त्यांचं एक हात आहे आणि लवकरात लवकर जी DGPच्या अध्यक्षतेखाली कमिटी आहे त्यांचा लवकरात लवकर अहवाल केंद्र शासनाला गेला पाहिजे.